त्यानंतर जय हे ओठात आणि पोटात आणि आपल्या स्मरणात कधी येते कळत नाही, अंगात काटा येते. तसंच या चंदगड विधानसभाच्या निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्ही 17 उमेदवारांचे अभिनंदन नक्की करा, कारण लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याची धमक आणि महत्वाकांक्षी त्यांनी दर्शवलेली आहे. परंतु विजयाची माळ घालताना 5 उमेदवार आहेत बॅलेट पेपरवर वजनदार, त्याच्यामध्ये 5 उमेदवार 5 वर्षे काय केले हे स्मरण करणं गरजेचं आहे. कारण 5 वर्षे ज्यांनी काम केले ते सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब आहेत. त्याच्यातलं 1 महिना मी अपवादात्मक निवडणुकीला देतो, म्हणजे 4 वर्षे 11 महिने ज्यांनी काम केले ते सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब आहेत. आज बंधूंनो तुम्ही जर विचार केला तर भाऊंच्या मनामधला दूरदृष्टिकोन वेगळाच आहे. आज ब्रिटिश म्हणून ज्यांनी ब्रिटिशांची वृत्ती घेऊन आलेले आहेत, ज्यांनी चालक म्हणून आले आणि मालक व्हायला लागले, मानसिंग खोराटे हे श्रमिकांच्या जीवावरती राजकारण करायला बसले आहेत. ते कारखाने चालवण्याचं धमक आणि ते सामर्थ्य सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब केलेले आहेत. त्याच्या वृत्तपत्रामध्ये, वर्तमानपत्रामध्ये कात्रण त्यांचं आहे सगळ्यांच्याकडे, ते प्रसिद्ध आणि प्रसार सगळे आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले आहेत, तुम्ही वाचून घ्या. आणि जे निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत, 2 अधिकृत उमेदवार आहेत आणि 3 अपक्ष उमेदवार आहेत. आणि अपक्ष मला तुम्ही म्हणू नका, भारतीय जनता पार्टीचे हक्काचे आणि हकदार उमेदवार सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब आहेत. कारण तुम्हाला सांगतो, एक उमेदवार चालक म्हणून येऊन मालक व्हायला लागले, उरले 4, त्या 4 उमेदवारामध्ये आणखीन एक उमेदवार आहे. त्या उमेदवारांची तुम्ही जर करता बघितला तर यात्रे लक्ष्मीची यात्रा दर 5 वर्षी होते, दर 5 वर्षी लक्ष्मी खेळवण्याची यात्रा होते. त्या प्रत्येक गल्लीत जात असताना दुर्गेची अवतार घेते, त्रिशूल असते, भाला असते, परंतु आता या लक्ष्मी खेळणारे प्रत्येकांच्या दारी आणि गल्लीत ते उमेदवार आहेत. तुम्ही जर करता मी त्यांच्या रिंगटोनवर तुम्हाला सांगतो, त्यांचं जर करता रिंगटोन तुम्ही ऐकलं असणार, कुणाची नाव घेत नाही, व्यक्तिगत टीका करत नाही, तेवढी माझी पात्रता नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. बंधूंनो, त्या व्यक्तीचं रिंगटोन एवढंच म्हणतंय, हे ईश्वरा सर्वांना बुद्धी दे, चांगला आरोग्य दे, समृद्धी दे. ते रिंगटोन खाली बसलेले वरती बसलेले मला धरून ऐकून ऐकून आम्ही संत झालो, परंतु त्या माणसानं, त्या नेतृत्वाने कधी फोन उचलले नाही.